पंतप्रधान मोदींना मांडोळे आप्पांकडून वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वाढदिवस सेवा पंधरवाडा अभियान म्हणून संबंध देशभरात साजरा करण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम हे राबविण्यात येत आहे. त्यात भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस धनंजय आप्पा मांडोळे यांच्यासह खडकी बुद्रुक ग्रामपंचायतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या अनोख्या पद्धतीने शुभेच्छा ह्या दिल्या आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव यांच्या सहकार्याने खडकी बुद्रुक येथे नुकतेच मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात रक्तचाचणी, यकृत चाचणी, रक्तदाब चाचणी यासह विविध आजारांवरील चाचण्या करून यावेळी मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. यावेळी जवळपास 921 जणांनी या शिबिराचा लाभ घेतला, अशी माहिती माजी जिल्हा सरचिटणीस धनंजय आप्पा मांडोळे यांनी दिली आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
नेते ज्यांनी आपल्या भारताचं नाव देशाच्या पलीकडे संपूर्ण जागतिक पातळीवरती अत्यंत आदरानं भारताचं नाव घेतलं जातं, असं देशाचे नेतृत्व करणारे कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने ज्या पद्धतीने संपूर्ण देशभर हा सेवा पखवाडा दिनांक 17 सप्टेंबर 2025 तर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंती, लाल बहादूर शास्त्री जयंती या तारखेपर्यंत सेवा पंधरवाड्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये 15 दिवस विविध उपक्रम संपूर्ण देशभर महाराष्ट्र नामदेव डोके सर, तसेच गिरलाल गाबाजी मांडोळे, अशोक बापू कोले आणि सर्वच सन्मान्य संजू मामा जाधव, गावातील सर्व नागरिक ह्या सभेला आणि ह्या आरोग्य शिबिराला आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल मी ग्रामपंचायत वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्रारंभी आपण सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माननीय व्यक्तींना विनंती करतो की त्यांनी कृपया पुष्प लक्ष्मी मातेच्या, भारत मातेच्या फोटोला पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करावं.